नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टडी गाईड्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला जो प्रिव्हियसचा जो व्हिडिओ होता की मी आधी टाकलेला होता की I C R exam ji under graduated कोर्ससाठी जी होती बी एस सी ॲग्रिकल्चरसाठी, तर त्या ॲग्रिकल्चरच्या I C R एक्झामसाठी जी लास्ट डेट होती तर ती सव्वीस मार्च दोन हजार चोवीस एवढी होती. परंतु आत्ता नॅशनल टेस्टिंग एजन्सीने ती डेट पोस्टपॉन केलेली आहे. ही ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले नाही किंवा ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरता आले नाही अशा विद्यार्थ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे की तुम्हाला हे फॉर्म भरण्यासाठी मुदतवाढ झालेली आहे. तर ती मुदतवाढ किती आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रथमतः I C R he exam जी आहे तर ही सेंट्रल गव्हर्मेंट त्याचबरोबर महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्रामध्ये I C आरच्या एक्झामसाठी पंधरा टक्के तुमचे रिझर्व सीट्स असतात. तुमचे चार विद्यापीठ असतात, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, परभणी, अकोला आणि दापोली विद्यापीठ. ह्या चारही विद्यापीठामध्ये तुम्हाला प्रत्येक विद्यापीठामध्ये पंधरा टक्के तुम्हाला रिझर्व सीट्स असतात. त्यामुळे ही एक्झाम तुमच्यासाठी बेनिफिट्स आहे. त्याची एलिजिबिलिटी काय आहे तर दहावी बारावी तुमची झालेली पाहिजे, त्याचबरोबर तुम्हाला ॲग्रिकल्चरचा एखादा कोर कोर्स तुमचा पाहिजे, एवढे तुमची एलिजिबिलिटी पाहिजे. तुम्हाला हॉर्टिकल्चर सब्जेक्ट असेल, क्रॉप सायन्स सब्जेक्ट असेल, यांसारखे तुमचे जे काय ॲग्रिकल्चरचे सब्जेक्ट आहेत तुम्हाला बारावीला, तर ते तुमचे सब्जेक्ट तुम्हाला पाहिजे, तेव्हाच तुम्हाला ॲग्रिकल्चरची ही जी एक्झाम आहे तर ती एक्झाम देता येते. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आता तारीख किती वाढलेली आहे ती पाहूया. तर आपली जी ऑनलाईन सबमिशन application form भरण्याची जी शेवटची तारीख आहे तर ती एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत गेलेली आहे. त्याचबरोबर successful final transaction of fee, तुमची फी भरण्याची तारीख, फी भरण्याची पिरियडसुद्धा तुमचा एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत गेलेला आहे. आणि तुमचे करेक्शन जे आहे तर ते दोन एप्रिल आणि तीन एप्रिलला असणार आहे. येव इत्यादी ह्या तारखांमध्ये C U T, U G C E T, I C R through जे होते तर त्यांना याच्यामध्ये थोडाफार चेंजेस करण्यात आलेला आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी याची खात्री करून घ्यावी आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना ॲग्रिकल्चर करायचे आहे, ज्यांनी फॉर्म भरलेला नाही आणि ज्यांना ॲग्रिकल्चर सब्जेक्ट होता बारावीला, अशा विद्यार्थ्यांनी सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की हा जो I C आरचा जो फॉर्म आहे तो तुम्ही भरून टाकावा. आणि तुम्हाला जर काही अडचण येत असेल तर तुम्ही आमची काउन्सिलिंग बॅच लावू शकता. काउन्सिलिंग बॅचबद्दलची संपूर्ण इन्फॉर्मेशन तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे, तेथे जाऊन तुम्ही संपूर्ण माहिती कलेक्ट करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, थांबूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये, भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आणि अशाच नवनवीन अपडेट्स ॲग्रिकल्चर ॲडमिशनसाठी तुम्हाला पाहिजे असेल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुप लिंक पण आहे, तिथे जाऊन तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. Thank you.